Nashik जिल्हा क्रीडा क्षेत्रामध्ये सकारात्मक कामगिरी करत असताना नाशिकरोडच्या योगेश्वरी प्रशांत जेजूरकर हिनं जलतरण स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावर यश प्राप्त केलंय. मुर्शिदाबाद स्विमिंग असोसिएशन सह आयोजक बंगाल अमेटूर स्विमिंग असोसिएशन, त्याचबरोबर स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं मुर्शिदाबाद या ठिकाणी अठ्ठ्याहत्तराव्या International Open Water Swimming Competition दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये छत्तीस स्पर्धक सहभागी झाले होते. त्यात मुले आणि मुलींचाही सहभाग होता. या स्पर्धेमध्ये नाशिकमधून बारा स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्यात पत्रकार प्रशांत जेजूरकर यांची कन्या योगेश्वरी आणि प्रणव चिखले यांचाही सहभाग होता. प्रतिकूल परिस्थितीत शालेय शिक्षण घेत योगेश्वरी हिनं अनेक जलतरण स्पर्धांमध्ये सहभागी होऊन सर्वांना चकित केलंय. याबरोबरच तिचे वडील प्रशांत जेजूरकर यांनीही मेहनत घेत आपल्या मुलीला या स्पर्धेमध्ये यशस्वी मार्गदर्शन केलं. त्याबरोबरच नाशिक रोडच्या जिजामाता जलतरण तलावाचे प्रशिक्षकांचंही मोठं योगदान राहिलं आहे. या सर्व अनुभव पणास लावत योगेश्वरीने बंगालच्या गंगा नदीमध्ये एकोणावीस किलोमीटर अंतर दोन तासा वीस मिनिटांमध्ये यशस्वीरित्या पार केलं. यावेळी तिच्यासह नाशिकचा प्रणव चिखले हाही होता. या स्पर्धेचा समारोप खासदार आणि प्रसिद्ध क्रिकेटपटू युसुफ ए नियामत शेख, कोलकात्याचे परिवहन मंत्री स्नेहा आशिष चक्रवर्ती, देवबुद्ध दास, माथुरी घोष यांच्या हस्ते योगेश्वरी आणि प्रणव चिखले यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. जलतरण तलावाच्या व्यवस्थापिका माया जगताप, विकास भडांगे, शंकर मातगुडी, हरी सोनकांबळे, अनिल जगताप, प्रभाकर रेवडे यांचं खेळाडूंना मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर साधना एज्युकेशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज योगेश गाडेकर, के जे मेहता हायस्कूल महाविद्यालयाचे प्रवीण जोशी यांचंही योगेश्वरीला मार्गदर्शन लाभलं. Nashik जिल्ह्यातील खेळाडू विविध खेळांमध्ये नावलौकिक मिळवित असतातच. पत्रकार दिशा न्यूज चॅनलचे प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर यांच्या कन्येनं जलतरण क्षेत्रामध्ये जे प्रावीण्य मिळवलंय त्याबद्दल क्रीडा क्षेत्रातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. एक मुलगी म्हणून योगेश्वरी सुद्धा त्याला निश्चितच पात्र ठरली आहे यात संदेह नाही. फक्त एक खंत आहे की खेळाडूंना राजाश्रय मिळाल्यास मग तो कोणताही खेळाडू असो, हे खेळाडू शहर, जिल्हा, राज्य आणि देशाचं नाव उज्ज्वल करू शकतात. त्यासाठी समाजातील मान्यवरांनी पुढे येण्याची गरज आहे.
नमस्कार, मी योगेश्वरी प्रशांत जेजुरकर. मी आज माझ्या नाईन्टीन किलोमीटर्सचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझी लाँग डिस्टन्सची सुरुवात मालवण चिवला बीच येथून झाली. फर्स्ट टाईम मी तीन किलोमीटर वर सेकंड टाईम मी टेन किलोमीटर्स केले. टेन किलोमीटरमध्ये माझा सातवा नंबर आला होता. त्यानंतर माझ्या कोच विकास भडांगे यांनी मला सांगितले की कोलकाता, मुर्शिदाबाद येथे नाईन्टीन व एटी वन किलोमीटर्सच्या स्पर्धा ऑर्गनाईज झाल्या आहे व त्यांची इच्छा होती की मी या कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घ्यावा. त्याच्यानंतर तीन चार महिन्याच्या कंटिन्यू प्रॅक्टिसनंतर मी व माझे वडील व माझे शिक्षक आम्ही तिथे एक सप्टेंबरला पोहोचलो. त्यानंतर मला भीती वाटत होती, पण माझ्या कोचनी व माझ्या वडिलांनी मला प्रोत्साहन दिले आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी यशस्वीपणे ही कॉम्पिटिशन पार पाडली. आणि हे सांगताना मला खूप आनंद होतो आहे की या कॉम्पिटिशनमध्ये माझा सातवा महाराष्ट्रात सातवा नंबर आला आहे. धन्यवाद.
है और यहाँ के बच्चों को मोटिवेट किया है कि ये जो कंपटीशन नाइनटीन फोर्टी थ्री में स्टार्ट हुआ था उसको आज तक आप लोगों ने बरकरार रखा है। तो बहुत बहुत धन्यवाद आप सभी को और धन्यवाद आप सभी फैंस को जो खिलाड़ी स्विमिंग करते हैं और कंपटीशन में पार्ट लेते हैं, उनको अप्रिशिएट करते हैं और उनका प्रोत्साहन बढ़ाते हैं, तो इसके लिए भी आप सभी को भी धन्यवाद। और जितने भी पार्टिसिपेंट है यहाँ पर अड़तालीस पार्टिसिपेट किया है। सुबह चार बजे से ये कॉम्पिटेंस कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन स्टार्ट हुआ और आठ लोगों ने स्टार्ट किया और अभी बाकी के जो बच्चे हैं नाइनटीन किलोमीटर में पार्टिसिपेट करेंगे। तो मैं आप सभी को बेस्ट विशेस देता हूं और आप अच्छा प्रदर्शन करें ऐसी शुभकामनाएं देता हूं मैं आप सभी को। और फ्यूचर में जो ये अड़तालीस नंबर है इसको बढ़ाया जाना चाहिए और साल में दो बार ये कंपटीशन होना चाहिए ताकि जितने भी बच्चे हैं उनको प्रोत्साहन मिले। सिर्फ एक बार नहीं, दो दो बार होना चाहिए। तो इससे क्या होगा कि बच्चे प्रोत्साहित होंगे और मोटिवेट भी होंगे और इनका एम होना चाहिए कि ओलंपिक में हम जाकर वहाँ से मेडल लेके आए। आप सब एग्री करते हैं कि नहीं कि यहाँ से हमारे बच्चे ओलंपिक खेले खेले खेलना चाहिए नहीं खेलना चाहिए? तो ये दो बार कंपटीशन होना चाहिए। नहीं खेलना है आपको? तो बहुत बहुत धन्यवाद आपका, सब यहाँ पर आए और उन्हें बच्चों को प्रोत्साहित करने के लिए, और ये कंपटीशन आगे भी इसी तरह होता रहे ऐसी मेरी शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद।
आपल्या Nashik महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव Nashik रोड येथील दोन विद्यार्थी मुर्शिदाबाद येथे भागीरथी नदीमध्ये ओपन वॉटर स्विमिंग कॉम्पिटिशन स्पर्धेसाठी गेलेले होते. त्याच्यामध्ये योगेश्वरी प्रशांत जेजूरकर आणि प्रणव चिखले या दोन विद्यार्थ्यांनी भागीरथी नदीमध्ये एकोणावीस किलोमीटर हे अंतर दोन तास त्रेचाळीस मिनिटांमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करून आपल्या Nashik रोड राजमाता जिजाऊ तरण तलावाचे नाव देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा उज्ज्वल केलेले आहे. तरी मी आपल्या Nashik महानगरपालिकेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. आपल्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव Nashik महानगरपालिकेचं नाव देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाला नेऊन आपण इथे उज्ज्वल कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. आपल्याला जे काही मदत लागेल ते आम्ही आमच्या महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी व मी माझ्या वतीने मी ग्वाही देते की मी सर्वतोपरी प्रयत्न करेल की जास्तीत जास्त तुम्हाला मदत कशी होईल आणि आपले मुलं जास्त आपलं नाव उज्ज्वल कसे करतील.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.